आज नवऱ्याचा वाढदिवस होता. रियानं या खास दिवसासाठी नवऱ्यासोबत वेळ घालवण्याचं प्लॅनिंग केलं असेल. मात्र जेव्हा सकाळी उठून रियानं आपला मोबाईल बघितला तेव्हा नवऱ्याचा मेसेज वाचून तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या क्षणी वेळ निघून गेली होती. I love you Riya, कुठल्या तरी जन्मात पुन्हा भेटू. माझी गाडी लोणावळ्यात tiger point इथं आहे. गाडीची चावी पुढच्या टायर खाली आहे आणि मोबाईल समोरील कॅबिनेटमध्ये आहे. असा मेसेज रियाला तिचा नवरा वीरेंद्र सिन्हा याच्या मोबाईलवरून आला. हा मेसेज पाहून रियानं तात्काळ लोणावळा पोलिसांना याची माहिती दिली आणि सुरू झाली वीरेंद्रला शोधण्याची तयारी. वीरेंद्र सिन्हा हा मूळचा नागपूर जिल्ह्यातल्या मनकापूर येथील रहिवासी होता. गेल्या बुधवारी त्याचा वाढदिवस होता. त्यानं पुण्यातील आपले नातेवाईक आणि मित्रांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला आणि त्यानंतर तो लोणावळ्यातल्या टायगर पॉइंटला गेला होता. पुण्यातल्या बाणेर इथल्या एका नामांकित IT कंपनीत काम करणाऱ्या वीरेंद्र सिन्हा या अवघ्या 33 वर्षाच्या तरुणानं टोकाचं पाऊल उचललं. सुरुवातीला रियाच्या मोबाईलवर आलेला मेसेज पाहून संशयाची पहिली सुई ही रियाकडे गेली, कारण पोलीस तपासात वीरेंद्रचे रियासोबत वाद सुरू असल्याचं समोर आलं. रियाला वीरेंद्रवर संशय होता की त्याचं ऑफिसमधल्या सहकाऱ्यांसोबत काही सुरू आहे. मात्र जेव्हा पोलीस हे लोणावळ्यात पोहोचले आणि रियाला आलेल्या मेसेजप्रमाणे तपास सुरू केला तेव्हा एक एक करून सत्य उलगडत गेलं. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली, जिथं त्यांना वीरेंद्रची गाडी सापडली. या गाडीतच वीरेंद्रचा मोबाईलही होता. त्याच्या मोबाईलमधून काही व्हिडिओ आणि मेसेजेस पोलिसांना सापडले. त्यामध्ये कंपनीतल्या वरिष्ठ व्यवस्थापक preeti sharma आणि jaydeep nanda यांच्या मानसिक छळामुळे आपण आत्महत्या करत असल्याचा एक व्हिडिओ वीरेंद्रने बनवला होता. हा व्हिडिओ बनवून वीरेंद्रने लायन्स पॉइंटच्या 250 फूट खोल दरीत उडी मारून आपलं जीवन संपवलं. यानंतर पोलिसांनी त्याच्या मृतदेहाचा शोध घ्यायला सुरुवात केली. शिवदुर्ग मित्र बचाव पथकाच्या मदतीने मोठ्या शोध मोहिमेनंतर वीरेंद्र सिन्हा यांचा मृतदेह हा दरीत सापडला. सकाळी सुरू झालेली ही शोध मोहीम सायंकाळी 4:30च्या सुमारास यशस्वी झाली. तपास उपनिरीक्षक सागर अरगडे या संपूर्ण घटनेचा तपास करत होते.
आपण जर बघितलं तर 12 तारखेला 12 फेब्रुवारी 2026 रोजी आम्हाला रिया वीरेंद्र सिन्हा या महिलेने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार केली होती की तिचा नवरा जो आहे वीरेंद्र वाल्मिकी सिन्हा, वय 34 वर्ष, हा tiger point येथून मिसिंग झालेला आहे व त्याची गाडी तिथे आहे, गाडीची चावी तिथे आहे आणि त्याचा मोबाईल पण गाडीमध्ये आहे. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पोलीस टीम, शिवदुर्ग टीम जाऊन त्या ठिकाणी आम्ही त्याचा शोध घेतला असता तर तो मयत अवस्थेत आम्हाला टायगर पॉईंटच्या दरीमध्ये मिळून आलेला आहे. सर, त्या दरम्यान आपण त्याच्या पत्नीने आपल्या तक्रार केली तर त्या गाडीमध्ये त्याचा मोबाईल होता आणि त्या मोबाईलमधून त्यांनी त्याचे जे मॅनेजर आहेत, HR manager असतील किंवा त्याचे इमिजिएट बॉस आहेत, त्यांना ईमेल करून माहिती दिली होती की त्यांच्या कंपनीतील काही म्हणजे त्यांचे जे सहकारी कामगार आहेत त्यांच्यासोबत काही वाद झाला होता. त्या वादातून त्यांनी ही घटना केल्याचे असे व्हिडिओ त्यांनी आम्हाला पाठवलेले आहेत. हां, तर त्या व्हिडिओ बघितला असता त्यांनी त्यांच्या 5 ते 6 जणांचे नावं घेतलेले आहेत. त्या नावावरून त्यांच्या पत्नीने पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्या संबंधित व्यक्तींविरोधात. आता सध्या हा गुन्ह्याचा तपास प्राथमिक स्वरूपात आहे. आम्ही सखोल चौकशी करत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये आम्हाला तथ्य किंवा त्यांचे फॅक्ट किंवा पुरावे मिळून आले तर आम्ही सदर व्यक्तींना अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. सदर बाबत मी एवढं सांगू शकेल की जे व्यक्ती लोणावळा या परिसरात फिरायला येतात, ही जस्ट यंग जनरेशन आहे फिरण्यासाठी येणारी, तर हे जेव्हा लोणावळा या ठिकाणी येतात तर त्यांनी पोलिसांना काही त्यांच्यासोबत कोणताही अपप्रकार घडला असेल तर त्यांनी पोलिसांना तात्काळ 112 नंबरवर कॉल करून माहिती दिली पाहिजे आणि त्यांच्या फॅमिलीला देखील ते कुठे जात आहेत, कोणाला भेटत आहेत व कुठे स्टे करणार आहे लोणावळ्यामध्ये व कोणत्या गाडीने जात आहेत याची माहिती, इत्थंभूत माहिती त्यांनी घेतली पाहिजे व त्यांना काही संशय असला त्यांनी पोलिसांना संपर्क केला पाहिजे.
सहकाऱ्यांच्या मानसिक छळाला कंटाळून लोणावळ्यातील लायन्स पॉइंट इथून उडी मारून वीरेंद्रने आत्महत्या केलेली. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. गेल्या 2 महिन्यात tiger point परिसरात आत्महत्येची ही तिसरी घटना असल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मात्र अशा घटना जेव्हा समोर येतात तेव्हा एकच प्रश्न पडतो की बाहेरच्या लोकांसाठी आपल्या घरातल्यांपासून कायमचं दूर जाण्या इतकं माणसाचं जीवन स्वस्त झालंय का? स्वतःला संपवण्याआधी जे आपल्यासाठी जगतात त्यांचा विचार करा, म्हणजेच जगणं सोपं वाटेल. Sachin Shinde, LS Marathi, Lonavala.